मग तुम्ही असं पर्सनली घेऊ नका. तर त्यांनी माझी गचुंडी धरली आणि मला मारण्याचा प्रयत्न करताना तेवढ्यात त्यांचा शकील नावाच्या ड्रायव्हरनी मला मागून माझ्यावरती हल्ला केला. आणि हे सर्व हल्ला करत असताना आमदार देखील मला या ठिकाणी मारहाणी करण्याचा प्रयत्न करत होते, शकील मारहाण करत होता. शेवटी लोकशाहीने हा देश चालतो, दादागिरीने देश चालत नाही. तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये दादागिरी करायला जाल, परंतु लोहगावचे नागरिक हे सुज्ञ आहेत. नमस्कार, मी बंडू खांदवे. काल गाथा लॉन्स वाघोली रोड येथे माझ्या बाबतीत जो प्रकार घडला तो प्रकार मी तुम्हाला सांगतोय. सर्वप्रथम कशा पद्धतीने ही घटना घडत गेली ते सांगताना या ठिकाणी मी तुम्हाला एक विषय सांगणार आहे. आठ डिसेंबर दोन हजार तेवीस नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून लोहगाव येथे रस्त्यांची विकास कामं करण्यासाठी जवळजवळ एकतीस कोटी पन्नास लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला होता. पुढील सहा महिन्यामध्ये इस्टिमेट, टेंडर, वर्क ऑर्डर होऊन रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणात चालू देखील झालेली होती. जवळजवळ दोन तीन लेअर खडीचे त्या ठिकाणी चार पाच रस्त्यांवरती पूर्ण झाले. दरम्यानच्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेने सदर रस्त्यांवरती ड्रेनेज आणि पाण्याची लाईन अगोदर व्हायला पाहिजे म्हणून चालू असलेली रस्त्याची कामं बंद करण्यात आली. आम्हालाही ते पटलं की रस्त्याच्या कामाच्या अगोदर ड्रेनेज लाईन आणि पाण्याची लाईन होणं तेवढंच गरजेचं वाटत होतं. म्हणून आम्ही र ड्रेनेज लाईनचा कॉन्ट्रॅक्टर असेल, पाण्याच्या लाईनचे कॉन्ट्रॅक्टर यांच्या मागे पाठपुरावा करून सदर रस्त्यांवरती ड्रेनेज लाईन आणि पाण्याची लाईन लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी कायमस्वरूपी पाठपुरावा करत राहिलो. आणि हे सर्व करत असताना त्या रस्त्यांवरती ड्रेनेज लाईनची कामं पूर्ण झाली, काही रस्त्यांवरती काही रस्त्यांवरती पाण्याचे लाईन्स कमी झाल्या, चालू झाल्या. एक सात आठ कामांपैकी पाच कामांवरती पूर्णपणे ड्रेनेज लाईन आणि पाण्याच्या लाईन्सची कामं पूर्ण झाली. आणि मग पुन्हा एकदा पी डब्ल्यू डीकडे आम्ही मागणी केली की आता सदर रस्त्यांवरती आपण डांबरीकरणाची कामं हातात घेऊयात. परंतु पावसाळा असल्यामुळे डांबरीकरण होऊ शकत नव्हते, ही वस्तुस्थिती आम्हाला देखील मान्य होती. मध्यंतरीच्या काळामध्ये पठारे वस्ती येथील रस्त्यावरती एक शाळकरी मुलीचा सायकलवर पडून आणि पडल्यामुळे डंपरने चिरडून त्या मुलीचा अंत झाला. डी वाय पाटील रोडवर देखील एका महिलेचा बळी गेला. मग असे किती बळी जाण्याची वाट आपण पाहतोय अशी शंका मनात वाटली आणि पुन्हा एकदा पी डब्ल्यू डी प्रशासनाकडे सदर रस्त्याची कामं लवकरात लवकर करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी मागणी करत राहिलो. परंतु प्रशासनाने आम्हाला आमच्या मागणीला प्रतिसाद न दिल्यामुळे सदर कामं होण्यासाठी आम्ही जन आंदोलन या ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न केला आणि आज रविवारी ते जन आंदोलन होणार होतं, परंतु काल त्या त्या आंदोलनाच्या पोस्ट व्हॉट्सअपवरती आम्ही नागरिकांना पाठवल्या आणि ती पोस्ट माननीय आमदार बापूसाहेब पठारे यांना कुठून मिळाली मला माहीत नाही, परंतु त्यांच्या त्यांना देखील ती पोस्ट मिळाली. आणि काल संध्याकाळी गाथा लॉन्स या ठिकाणी ऑनररी कॅप्टन राजेंद्र भोसले साहेब यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होता आणि मी त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. कार्यक्रम आटपून मी गाथा लॉन्समधून बाहेर पडत असताना माननीय आमदार बापूसाहेब पठारे त्या ठिकाणी आले आणि आप्पा आल्यानंतर, आप्पा म्हणजे आदरणीय बापूसाहेब पठारेंना आम्ही प्रेमाने आप्पा म्हणतो, आणि आप्पांना मी नमस्कार केला, आप्पा नमस्कार. तर मला आप्पा आल्या आल्या म्हटले, अरे तुझ्या मी व्हॉट्सअप पोस्टला रिप्लाय पाठवला आहे, तू पाहिला का? म्हटलं आप्पा नाही पाहिला मी. म्हणले तू बघून घे आणि तू जरा माजलाय, तुला बघतो जरा, मला आयामायावरती शिव्या द्यायचं त्यांनी चालू केलं. म्हणलं आप्पा मी काय चुकी केली अशी? जन आक्रोश आंदोलन हे लोकांसाठी आहे आणि मी प्रशासनाच्या विरोधात करतोय, हे काय मी तुमच्या विरोधात कुठेही एक शब्द त्या ठिकाणी काढलेला नाही आणि काढणारही नाही, मग तुम्ही असं पर्सनली घेऊ नका. तर त्यांनी माझी गचुंडी धरली आणि मला मारण्याचा प्रयत्न करताना तेवढ्यात त्यांचा शकील नावाच्या ड्रायव्हरनी मला मागून माझ्यावरती हल्ला केला आणि हे सर्व हल्ला करत असताना आमदार देखील मला या ठिकाणी मारहाणी करण्याचा प्रयत्न करत होते, शकील मारहाण करत होता. एवढ्यातनं मी कसं तरी मला स्वतःला सावरलं आणि आप्पांना विनंती केली की आप्पा तुम्ही हे बरोबर नाही केलं, मी जन आक्रोश आंदोलन हे लोकांसाठी करत होतो आणि प्रशासनाच्या विरोधात करत होतो, तुम्ही विनाकारण हे अंगावर ओढून घेतलेलं आहे. परंतु ते काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि मग ही बातमी लोकांमध्ये वाऱ्यासारखी पसरली. गावातून अनेक मुलं आली आणि मुलं आल्यानंतर त्या ठिकाणी आप्पाही त्यांना रागवत होते, मुलंही मोठ्या प्रमाणात म्हणजे एकामेकाकडे धावून जात होते, परंतु आप्पांना त्या ठिकाणी कुणी मारहाण केलेली नाही किंवा मला निदर्शनास आली नाही, मी थोडासा दूर गेलो होतो तिथनं. परंतु विनाकारण मी मारहाण केली मी मारहाण केली असा त्या कांगावा केला आणि कांगावा करून त्या ठिकाणी म्हणजे खऱ्याचं खोटं करण्याचा प्रयत्न केला. परंतु मी आमदार साहेबांना विनंती करतो, आप्पा तुम्हाला मी मुलासारखा आहे आणि मग तुम्ही माझ्यावरती हात उचलताय, तुम्हीच मला बघून घेतो म्हणताय, तू कसं आंदोलन करून घेतो म्हणताय, तुझं गाव कसं आंदोलन तुझ्या मागे येतंय ते बघतो, तुझं गाव कसं मॅनेज करायचं हे मला चांगलं माहीत झालेलं आहे. म्हणजे आमच्या गावच्या स्वाभिमान आप्पा तुम्ही आज दुखवलेला आहे. गाव शेवटी लक्षात घ्या, आमचं गाव हे जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं आजोळ आहे. आमच्या गावाला एक चांगला वारकरी संप्रदायाचा त्या ठिकाणी वसा आणि वारसा आहे. अशा ह्या गावामध्ये तुम्ही येऊन आमच्यासारख्यांवरती दादागिरी करताय का? तर आम्ही निवडणुकीमध्ये तुमचं काम केलं नाही एवढीच आमची चूक आहे ना. परंतु आप्पा मला आदरपूर्वक सांगायचं आहे, तुमची पहिली निवडणूक नगरसेवक पदाची असू, मी त्यावेळेस तुमच्यासोबत होतो. तुमची दोन हजार नऊची निवडणूक आमदारकीची मी तुमच्यासोबत होतो. तुमची दोन हजार चौदाची निवडणूक देखील मी तुमच्यासोबत असताना आपण लढलेलो आहे. मी कधी तुमच्याशी प्रतारणा केली नाही किंवा तुम्हाला फसवलं नाही, पण तुम्ही एवढा राग माझ्यावरती धरलाय. फक्त एक निवडणुकीच्या काळामध्ये फक्त मी तुमच्याबरोबर नव्हतो, माझी अशी एवढीच चूक होती ना, पण तेवढ्याच चुकीसाठी तुम्ही मला एवढं मोठं शिक्षा दिली. आमच्या गावाला तुम्ही नको त्या पद्धतीने बोलताय. माझी विनंती आहे आप्पा तुम्हाला की कृपया जर तुम्ही अशा पद्धतीने जर राजकारण करत असाल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांकडनं म्हणजे कसं आम्ही कार्यकर्त्यांनी जगायचं? शेवटी लोकशाहीने हा देश चालतो, दादागिरीने देश चालत नाही. तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये दादागिरी करायला जाल, परंतु लोहगावचे नागरिक हे सुज्ञ आहेत, तुमची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. तुम्ही लोहगाववरती हल्ला केलेला आहे काल, माझ्यावरती हात उचलला नाही तर संपूर्ण लोहगावकरांवरती हात उचललेला आहे. मी त्याचा प्रतिनिधी होतो, परंतु तुम्ही अशा पद्धतीने जर माझ्यावर हात उचलताय तर माझ्या मते लोहगावकराचा प्रत्येक माणूस हा तुमचा हात उचललेला हात लक्षात ठेवल्याशिवाय राहणार नाही. राहता राहिला विषय, तुम्ही नेहमी सांगता की त्यामुळे आज जे जनआक्रोश आंदोलन प्रशासनाच्या विरोधात आयोजित केलेलं होतं त्या जनआक्रोश आंदोलनाला पोलीस प्रशासनाने विरोध केलेला आहे. नुकतेच पी आय गोविंद जाधव साहेब घरी येऊन गेले आणि ते म्हटले की कृपया तुम्ही जनआक्रोश आंदोलन करू नका. आम्ही देखील पोलीस प्रशासनाच्या या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि आज होणारं जनआक्रोश आंदोलन आम्ही त्या ठिकाणी स्थगित करत आहोत, परंतु लोकांच्या समस्यांसाठी आम्ही मात्र सदैव तत्पर राहू एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. त्या ठिकाणी तुम्ही सुरेंद्रदादा पठारे असेल, महेंद्र आबा असेल, रवी असेल यांना बोलून घेतला आप्पा, तर त्यांना बोलून घेताना जवळजवळ चार ते पाच हजार तरुणांचा जमाव त्या ठिकाणी जमवला. अनेक तरुणांकडे वेपन्स होते. मला सांगा, ह्या वेपन्स किंवा त्या मुलांना आणण्याची गरज काय होती? असा आम्ही काय गुन्हा केला होता? शिवाय तुम्ही तुमच्या बाईटमध्ये देखील सुरेंद्रदादा बोलताना बोलतायत की तुमचे पन्नास साठ लोहगावकर होते, आम्ही चार पाच हजार लोकं आणली, जर आम्ही त्यांना सांगितलं असतं तर तुमचं काय झालं असतं? म्हणजे एक प्रकारे तुम्ही आम्हाला धमकवण्याचीच भाषा करताय ना. हां, आम्ही काय असं गुन्हा काय केला की जे तुम्ही फार आमच्या जीवावर उठलायत, आम्हाला जीव मारण्यासाठी तुम्ही वेपन्सधारी लोकं घेऊन येत आहेत. तर मी आपणांना विनंती करतो या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून की माझी काय चूक होती तुम्ही मला समाजासमोर समजून सांगावं, परंतु तुमची चूक काय होती तुम्हाला चांगलं माहिती आहे. राजकारण हे प्रेमाने होतं आप्पा, असं धमक्या देऊन आणि दडपशाहीने राजकारण होत नाही, एवढीच तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो.